महाराष्ट्र शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीसनुसार दत्तक पाल्य योजना शिक्षकांनी शिक्षणात मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी राबवायची आहे. त्यामध्ये शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या संदर्भात नियमित मार्गदर्शन व समुपदेशनाच्या नोंदी ठेवणे बंधनकारक आहे. यासाठी अशा प्रकारे नोंदी ठेवाव्यात, याचे सविस्तर विवेचन पुढीलप्रमाणे. एक. विद्यार्थ्याची मूलभूत माहिती नोंद. नाव, वर्ग, विभाग, जन्मतारीख, लिंग, आई वडिलांची नावे व व्यवसाय, कुटुंबाची आर्थिक सामाजिक पार्श्वभूमी. दे शैक्षणिक स्थिती नोंद. कोणत्या विषयात मागे आहे, अलीकडील चाचण्यांचे व वार्षिक परीक्षेचे गुण, नियमित अभ्यास, गृहपाठ, प्रोजेक्ट पूर्णता याची स्थिती. तीन. हजेरी नोंद. मासिक व वार्षिक उपस्थिती टक्केवारी, वारंवार गैरहजेरीची कारणे, आजारीपण, घरची अडचण. चार. समुपदेशन मार्गदर्शन नोंद. शिक्षकाने विद्यार्थ्याशी केलेल्या संवादाची तारीख व विषय, दिलेले मार्गदर्शन, वेळापत्रक, अभ्यास पद्धती, वाचन सवय, विद्यार्थ्याची प्रतिक्रिया व बदल. पाच. पालक भेट नोंद. पालकांशी झालेल्या चर्चेची नोंद, विद्यार्थ्याच्या प्रगतीसाठी पालकांनी दिलेले आश्वासन, सहकार्य. सहा. सहशालेय सामाजिक वर्तन नोंद. विद्यार्थ्याची शालेय उपक्रमांमध्ये सहभागिता, वर्तन, मित्रपरिवार, शिस्त. सात. प्रगतीपत्र नोंद, प्रोग्रेस रेकॉर्ड. दर महिन्याला त्रैमासिक विद्यार्थ्याच्या शैक्षणिक आणि मानसिक प्रगतीचा सारांश, सुधारणा झालेल्या बाबी आणि अजून लक्ष देण्यासारख्या बाबी. आठ. विशेष नोंदी. विद्यालयाला अतिरिक्त शैक्षणिक मदत मिळाली असल्यास रेमिडियल टीचिंग, मानसिक आरोग्याशी संबंधित समस्या, काउन्सिलिंग संदर्भ, नोंदी ठेवण्यासाठी साधनं. दत्तक पाल्य नोंदवही विशेष वही रजिस्टर, प्रगतीपत्रक फॉर्म प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वेगळी, digital record, Google sheet, Excel शाळेच्या पातळीवर ठेवू शकतो. म्हणजे शिक्षकाने केवळ गुण किंवा उपस्थितीच नाही, तर विद्यार्थ्याच्या मानसिक, शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीचे सर्वंकष रेकॉर्ड ठेवावे लागतील. अशा प्रकारे मी जो व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बंधूसाठी बनवला, आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी.